जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या म्हणजेच 31 ऑगस्टला विरकरवाडीचे भव्य दिव्य हिंदकेसरी मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या विरकरवाडी हिंदकेसरी मैदानात अनेक नामवंत नंदी येणार आहेत. त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा नवम हिंदकेसरी बकासूर देखील येणार आहे. मित्रांनो, बकासूर येणार, मग बकासूरचा पायरा नक्की कोणासोबत असणार हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, या विरकरवाडीच्या भव्य दिव्य हिंदकेसरी मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरचा पैरा हा विरकरवाडीकरांच्या मेहबूबसोबत असणार आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे, विरकरवाडीकरांचा मेहबूब आणि बकासूर जेव्हा जेव्हा ही गाडी एकत्र पळाली आहे तेव्हा तेव्हा गाडीला चांगलाच गॅस पाहायला मिळाला आहे. तसेच मित्रांनो, जेव्हा जेव्हा बकासूर व मेहबूब पळाले आहेत तेव्हा तेव्हा गाडीने गुलालच घेतला आहे. तर मित्रांनो, उद्याच्या विरकरवाडी मैदानासाठी पुन्हा एकदा बकासूर व विरकरवाडीकरांचा मेहबूब ही जोडी उद्याच्या मैदानासाठी सज्ज आलेली आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे, मागील 2-3 मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरला हार पत्करावी लागली आहे. तर मित्रांनो, उद्याच्या विरकरवाडी मैदानामध्ये नक्कीच आपल्या सर्वांचा लाडका बकासूर जोरदार कमबॅक करताना पाहायला मिळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते, बकासूर उद्या कमबॅक करेल का, ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.